माधुरी, बांधला डब्बा बांधला मायानं त्या बाबाचा? बांधला नाही, घ्या ना. कधीचा तर डब्बा बांधून ठेवला मी. म्हटलं तुम्ही यानच म्हटलं इकडे, म्हणून मी दुसऱ्या कामात लागून गेली. वा वा मस्त आहे तू, एवढ्या वेळचा डब्बा बांधला तर मला सांगते तर खरी, आवाज तर देते का घेऊन जा का आणून देते तिकडे, कैची वाट पाहून राहिली मी. आई असं मला असं वाटलं का तुम्हीच येता इकडे बसले असं म्हटलं तुम्ही, वेळ व्हायचा असेल तर बाया यायच्या असेल म्हटलं तर म्हणून म्हणून मग मी इथे ठेवून दिला होता बांधून. आता बस घेऊनच येऊन राहिली होती तिकडे तर तुम्हीच आल्या. हम्म चला, बाईले जोपर्यंत आवाज द्यायला जात नाही कनी तोपर्यंत बाया निघत नाही म्हटलं. तिला सांगितलं होतं तरी मी निर्मल आले मग आणि भेटली तर म्हटलं टाइम झाल्यावर तिथं बरोबर येतो म्हटलं, पण कायची आता येते का नाही येत बापा, नाही तर येऊन उभ्या राहीन त्यानं मीच जायची राहीन. जातो मी आता, निघतो काय पाहिजे. हा बाई ठीक आहे पाहतो. अन रुपा आली म्हणजे मला फोन करजो. तीन दिवस झाले ते गेली, अजून याचा पता नाही तिचा, कोण्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली ना काय गेली तर सांगतो जरासं मला. बरं आई ठीक आहे ना. रुपाली ताईचा फोन नाही आला पण मला अजून दोन तीन दिवसात एखादा. ठीक आहे ठीक आहे पाहतो मग मी तिला घरी आल्यावर. सांग हो, ह्या माणसाची वाट मी घरी पाहून राहिली आणि ह्या माणूस इथे येऊन बसला काय? कायसाठी येऊन बसले गडे हे इथं? मी तिकडे झमल झमल करून राहिली घरातल्या घरात. का तुम्ही काय करून राहिले इथं? तुम्हाला म्हटलं होतं ना घरी थांबजा म्हणून.
घरी कायसाठी थांबू मी? स्वयंपाक करू काय घरी का भांडे घासू? हा इथं बाया येणार आहे तर बायाची वाट नाही पाहू काय? साऱ्या बाईला आवाज दिले म्हटलं, तू याकून तर होत नाही. घरातल्या घरात घुसली बरं झालं, सून आहे स्वयंपाक करायला, सारं कामं करायला, तरी काय म्हणते तर घरात गेली का निघत नाही बाहेर. त्या बाईला आवाज दिले ना, येऊन राहिल्या ना त्या बाया आता.
घरी जाऊ जाऊ आवाज दिले का त्याच्या एकेकीच्या?
मग नाही तर काय तर, नाही तर काय इथून भोंगा लावला होता काय का या या म्हणून इथं इथं यात्रा भरली आहे पाहासाठी.
मग आल्याच तर नाही बाया अजून, एकही बहिणी आली अजून तर बोलावलं म्हणतात.
तर येईन ना आता, येतो म्हणे त्या. आता प्रत्येकीच्या घरी गेलो होतो मी, आता सगळ्या जणी म्हणे येतोच म्हणे आम्ही म्हणे तिथं, म्हणून तर इथं बसलो मी. म्या म्हटलं जशा बाया येते तसाच घरी जातो म्हणून तुला आवाज देतो म्हटलं, का निघ म्हणून आता बाया आल्या. तुले माहित नाही शांते, मजुराले जोपर्यंत आवाज देत नाही कनी तोपर्यंत मजूर निघत नाही. इकून टाइम करते आणि तिकून पाथीवर बातच उभा होऊन जाते म्हटलं. कायसाठी? घरी जायसाठी म्हटलं. टाइम दाखवते आपल्याला, ह्यापा म्हणते टाइम झाला म्हणते.
हो तेही बरोबर आहे तुमचं. हाय गे खरंच गड्या, बाया काय म्हणते तर बातच पातीवर उभ्या होऊन जाते. जरासं त्याला म्हणावं का नाही का घ्यावं जराशी तेवढी पात राहिली पूर्वाची, तर नाही म्हणते त्या. आता निघेत म्हणते आम्ही, आता उद्या करून म्हणते उष्ट काम करते ते दुसऱ्या दिवशी, पण त्या दिवशी थोडंसं पुराणी करून घेत. कधी आली हो शांताबाई? लय वेळची येऊन उभी आहे का इथं? नाही व आता अशीच आली, पाच मिनिटं झाले आवाज द्यायला आलते म्हणताना हे घरी, मग तुम्हाला एवढा उशीर झाला तरी आले. अव शांताबाई आतापर्यंत थांबली होती त्या परमिलासाठी, तिची कणी वक्तातच तब्येत खराब झाली. मग आता काय करू म्हटलं बापा, तुला तर म्हटलं होतं चार पाच बाया द्यायचं, कुठून देऊ म्हटलं, मग ही तिची पोरगी आणली. पण निर्मला लेकराकडून काम करून घेणं बरोबर आहे का व? हा ते पोरगी किती कापूस येतं बिचारे, मला बाया पाहिजे ना, तिला पुरा रोज देऊ काय मी? हा कापूस येतं एवढूसा बाईच्या बरोबरीचं काम करते काय ते? अव शांताबाई बाईपेक्षा जास्त काम करते म्हटलं ही लेकरं. हा कधी पाय नाही तर तू हसत खेळत काम करते, बाया तरी म्हटलं कुचरपणा करते, पण लहान लेकरं एकूण कुचरपणा नाही होत, त्याला समजत नाही, बरोबर करतेत म्हटलं ते मन लावून काम.
बरं बरं निर्मला बाई, राहू द्या राहू द्या, ठीक आहे.
राहू दे शांती, करते लेकरं काम.
काकू येसतो ना मी, कापूस येसतो ना, मस्त कापूस येसत असतो काकू मी. कापूस येसता येते मला, तुम्ही जेवढा येसान का नाही काकू तेवढाच कापूस येसतो मी. बरं बाबा आता ठीक आहे, येसतोच म्हणतो, आता सारे जण गॅरंटी घेऊनच राहिले तर ठीक आहे, चाल मग. काम केलं नाही तर मी पुरा रोज देणार नाही रे बा, आता सांगून देतो गावातून न्यायच्या पहिले. हा काकू, मला गणी काम नाही केलं तर रोजच नका दे जा, तशीच बसन मी वावरात. हम्म ठीक आहे मग चाल. आल्या काय हो तुम्ही दोघी? अन काऊन गंगाने आली काय, तिले नाही आवाज दिला काय? अव शांताबाई ते तिच्या वावरात गेली बा, दोघ जण नवरा बायको गाडीवर बसून गेले ते. मेथी याचा मेथी उपडायला चालली म्हणे, मेथी आली म्हणे माझ्या वावरातली, त्याच्यासाठी गेली बा ते. अमाय काल तर ते म्हणे मला येतो म्हणे तुझ्या वावरात उद्या कापूस चाले, मग काऊन गड्या असं केलं तिनं वक्तातच? अव शांताबाई काल भेटली होती मला ते रात्री, तर ते कनी अशी नाराज नाराज होती, फुगली होती. तर म्या म्हटलं काय झालं हो म्हटलं गंगा गंगाबाई काऊन म्हटलं अशी चालली म्हटलं तू म्हटलं कुठून आली म्हटलं, तर शांताबाईच्या घरी गेली होती म्हणे. म्या म्हटलं हो काय, मग काय झालं म्हटलं, तर पाय म्हणे शांताबाईनं एवढूशा शेंगा दिल्या म्हणे मले, म्या एवढ्या मोठ्या शेंगा तोडल्या म्हणे आणि शांताबाईनं एवढूशा शेंगा दिल्या म्हणे बिचारे मले. हम्म आता त्या शेंगाईसाठी काय फुगून गे बसली काय ते? आता काय बोलशील नाही काय म्हणा मग? हा का शेंगा शेंगा? अव एवढूशा तर होत्या माझ्या थैलीत शेंगा, थोड्याशा म्या घेतल्या आणि थोड्याशा तीन तिले दिल्या बापा. अहो माझ्यापेक्षा जास्त दिल्या तिले, तो थैला मोठा होता का नाही म्हणून तिले असं वाटलं असं का मी लय मोठा तोडल्या बापा. काय माहित बापा तेवढं काही मला माहित नाही, तिच्या हातात होत्या शेंगा एका पन्नीत. मी येऊन राहिली होती तिकून तेल घेऊन दुकानातून, तर तिने विचारलं तर ते सांगे मला. मग म्या म्हटलं काय होते म्हटलं आता, हा दिल्या तर दिल्या म्हटलं, आता त्या वावरातलं येतेच म्हटलं अजून. तर ते म्हणे एवढ्याशा शेंगाच तोडायला गेलती काय म्हणे मी, म्या काय खाल्ल्याच नाही काय म्हणे कधी, म्या काय घरी आहे नाही काय म्हणे, माया वावरात काही शेंगा येत नाही काय म्हणे, अशी म्हणे बा बोले ते. म्या म्हटलं जाऊ दे हिच्यासोबत काही बोलणं पुरत नाही म्हटलं जास्त. म्हटलं नाही हो शांताबाई तर अशी करू नाही शकत म्हटलं. तर म्हणे हा म्हणे तुम्ही तर म्हणता म्हणे शांताबाई मोठी मन मोठ्या मनाची आहे, असं आहे तसं आहे, अशी करत होती बापा.
बरं चला आता इथंच नका गोष्टी करू, वावरात कर जा. दिवसभर गोष्टीच करणार सोबतच आहे तुम्ही साऱ्या जणी.
हा चला हो लवकर लवकर, आता उशीर होईल. अजून आहे ना हो बाया शांताबाई, अजून आहे ना दोन तीन बाया पलीकडल्या, त्या इथं आहे. आम्ही मग त्या आल्याच नाही हो. अव त्या तिकूनच निघतो म्हणे, पोचतो म्हणे आम्ही वावरात म्हणे, या म्हणे तुम्ही म्हणे. असं काय, बरं ठीक आहे मग होऊन जाते मग पाच सहा जणी कशाही. हो चल मग आता. का हो शांताबाई काय म्हणता आता? आता वावरात बोलजो बाकीचं. नाही हे गोष्ट वावरात करायची थोडी आहे की शांताबाई. मी काय म्हणून राहिली, रोज काय देऊन राहिली म्हटलं तू? रोज काय रोज तुटला आज? जो चार चौघाचा असन तो रोज मी देईन, त्याच्या काही वर्त देऊ का बाबा मी? हम्म मग रोज तर आजचा अडीचशे रुपये आहे, मग तेवढा देशील काय? अडीचशे रुपये रोज आहे काय? ठीक आहे ना मग सगळे लोक देईन तेवढाच मी देईन, मी काही त्याच्यापेक्षा कमी नाही देणार आहे तुम्हाला ना जास्त देणार आहे, जेवढा आहे तेवढा देईन बाबा.
अन शिदोऱ्या गिदोऱ्या कुठे हो तुमच्या? आहे ना शिदोऱ्या आहे, जाता जाता घेतो म्हटलं. पहिले विचारतो म्हटलं तुला रोज गीज काय आहे तर, मग म्हणशील म्हटलं बाबा एवढा नाही देत तेवढा नाही देत. वावरात गेल्यावर पहिले बोली बांधी राहिली कनी तर बरं राहते. वावरात गेल्यावर मग कनी कास्तकाराची मजुराची झंझट नाही झाली पाहिजे, म्हणून पहिले विचारपूस केलेली बरी राहते. कमाल आहे हो तुमची, एवढी झंझटी बाई दिसतो काय मी तुम्हाला? का रोजासाठी रोजासाठी तुमच्यासोबत झंझट करेन मी दहा वीस रुपयासाठी? माझ्या अंगात नाही बाबा तो गुण, मी पाच दहा रुपये जास्त द्यायची ठेवतो असं मन आहे माया, हे नाही आहे एवढंसं मन. का हो शांताबाई, काल तू शेंगा तोडायला गेली त्या वावरात, जरासही म्हटलं नाही हो मले. तुले कोण सांगे शेंगा तोडायला गेलतो म्हणून आम्ही? परमीला सांगे बा, तिच्या घराकडे गेली होती मी आज, तर सांगितले मले, म्हणे शांताबाईच्या वावरात गेलती म्हणे काल शेंगा तोडाले, तर बस म्हणे ती कोण आली ना बिमारच पडली म्हणे अशी म्हणे, म्हणून तर विचारून राहिली तुले का मले नाही म्हटलं. निर्मला बाईले नेलं, परमिला बाईले नेलं, गंगा बाईले नेलं, आणि मले मले कोण टाकून दिलं हो, असं कोण करता? आता काय सारं गाव घेऊन जाऊ काय मी? आता गंगा आली होती, मग तिने म्हटलं शेंगा कुठं आल्या बरोबर, म्हटलं चल म्हटलं चालशील तर अशा एकट दुकट आल्या म्हणते म्हटलं बाबा पाहायला जाऊ म्हटलं, म्हणून गेलतो. मग जाता जाता ये ह्या दिसल्या तर मग यायले म्हटलं, आता कसं दूरचं वावर आहे काय म्हटलं एक दोघी जाणं चांगलं वाटते काय, चाल म्हटलं दोघी चौघी जाऊ म्हणून गेलो होतो. मग आज शेंगा तोडू दे बा मले. तुले लागते तेवढ्या शेंगा तोडून घेजो, पाथी तर शेती म्हटलं तूर काय जेवढ्या तोडाच्या आहेत तेवढ्या, पण जाच्या आता इथून गेल्या बरोबर आम्ही वटे गिटे बांधतो तोपर्यंत तू तुला किती शेंगा तोडायच्या तोडून घे अन पटकन पाथीवर येऊन जाय कापूस वेचासाठी. आणि मी मी व शांताबाई मला नाही देशील काय? तोड जा ना व, किती खान तुम्ही, खायची वस्तू आहे तर पोटाला लागन तेवढंच खान कनी तोडून घेजो, तुला लागते ते तू तोडजो, इले लागते हे तोडून. आणि आता निर्मला बाईनं तर तोडल्याच आहे, आता निर्मला बाईले सांगून देतो का आता तू काही शेंगायला पाहिजे नको. बरं चला बा आता पहिले लवकर तुम्ही वावरात, आता तुम्ही इथं डब्बे लटकून द्या, झाडाईले नाही त्या खोपडीला लटकून द्या अन बस चला पटपट बांधा वटे चला अन चला बरं पटपट कापूस चाले. शांताबाई पाण्यासाठी नाही आणलं का हो काही? आणलं ना मग गुंड आणला ना, आता आणते ना ते तिकडून गुंड भरून आणते ना. पाणी गिनी पेता काय? आता काय पाणी नाही पाजत काय हो शांताबाई? एवढी लगबग करतं काय का बिना पाण्याचं ठेवतं मजुराले? हा पाप लागन ना तुले, पाणी गिनी पिऊ द्या आम्हाला, मग निघतो आम्ही पाठीवर जायले. पाणी प्या, जेवत असाल तर जेवू नाही घ्या ना, शिदोऱ्यात आणल्याच आहे सोबत. नाही हो शांताबाई जेवत गिवत नाही, हे मॅट आहे हिच्या इकडे लक्ष नको देत जाऊ तू जास्त. बस आता शिदोऱ्या लटकवतो, एक एक गिलास पाणी पितो निघतो बाबा. हो मग नाही तर काय तर इथंच उशीर करता काय म्हटलं, मग तिकडे पाठीवर उभं होऊ नाही देईन मी, पुरी पात पुरवल्याशिवाय अर्धी जरी राहिली ना तर पुरी पुरवायला लावून म्हटलं अंधार होईपर्यंत. पिंके वटा बांधायला कपडा आणला ना हो बाई? हा काकू त्या थैल्यातच आहे, काढा त्याच्यातून, मला कनी बांधून दे जा फक्त, मला बांधता येत नाही ओटा. हम्म ठीक आहे बरं बरं बांधून देतो, थांब मी ह्या थैला लटकून येऊन जातो तिकडून. शांताबाई इथं शिदोऱ्यात लटकवल्या हो, पण कुत्रं गित्र तर येईन बिचारे शिदोऱ्याने आले.
कुत्रं गित्र काही शिदोऱ्या नेत नाही, कुत्रा आपल्या इथं पहिलेच राखणदार आहे. ते पाय तुझ्या मांग बसलाय. अमाय हो गड्या, कुत्रा तर पहिलेच आहे, पोसलाय का हो शांताबाई हे? अ पोसलं काय म्हणा लागते व, भाकर तुकडा टाकतो आपण जरासा तर बसते बिचारे, इमानदार राहते, बसते फिरते आपल्या मांग, तेवढाच आपल्याला आधार राहते त्याच्या जंगलात. बांधणं हो पटपट वटा बांधणं चालणं, शेंगा तोडून घेऊन या भरभरा आपण. हा मग पटकनच आवाज देईन शांताबाई, मग तोडणं होईन नाही म्हटलं, जराशा तर झाल्या पाहिजे. हिच्या इच्छा कापसात तूर नाही आहे म्हटलं, तूर आपल्याला तोडता येत नाही, पहिले तोडून घ्या लागते. चल पहिलेच तोडून घेऊ जराशा शेंगा. हो चल ना मग. हो जा दोघी जणी तोडून घ्या पटपट, आम्ही येतो बात. अव शांताबाई पाणी प्यायसाठी थांबलो हो आम्ही, पाणी आणून म्हटलं शांताराम भाऊ म्हणून थांबलो, तर पाणी याच आहे अजून. हो कडा कुठं अटकले तर हे अजून पाणी नाही घेऊन आले. कुठं राहिले व? या ना अन्न पाणी अन्न, मजूर वाट पाहते ना, कधी लागून बापा पातीवर मजूर. अव शांताबाई काही नाव तर असं, आता आम्ही शांताराम भाऊ म्हणतो, तू काही तर म्हण का पटकन आले पाहिजे, आवाज देशील कोणाले नाही येईन कोणी. काय म्हणू आता मी तर काय म्हणते तर अय अयच करतो. काय म्हणत असते तुम्ही, काय म्हणत असता तुमच्या नवऱ्याले घरी, मलाही सांगा मग मी म्हणत जाईन तशीच. काय माहिती शांताबाई आपण म्हणत नाही काय अ गोल्याचे बाबा, अ पिंट्याचे बाबा, हं तू म्हण तशी, त्या पोराचं नाव काय गजू, गजूचे बाबा, हा रुपाचे बाबा असे म्हणणं अय अय करतो, नाव नाही का त्याले काही ना काही तर म्हण आवाज द्यायच्या वेळेस. अ गजूचे बाबा याव अण्णा पाणी अण्णा, मजूर वाट पाहते ना.
कायले कल्ला करून राहिली शांते जोरा जोरानं? आली नाही जराशी तिकडे एखादा गुण भरून आणाले.
मी काय येऊ हो, तुम्ही गेले होते ना पाणी आणाले, मग मग तुम्ही गेल्यावर मी येऊ काय इथं वटे बांधू हो का पाणी आणायला येऊ तिकडे?
घे लयच तहानली तू, घे पाणी पे, गुंड उचल या माझ्या डोक्यावरचा आणि ठेव खाली. आणि पाच मजुराले पाणी पाच, त्या बाकीच्या बाया पाय तिकडे हिरीवरच पाणी पेल्या आणि तिकडच्या तिकडेच म्हटलं अं, पाथीवरही लागल्या म्हटलं.
घ्यावं बाय हो, प्या पटापट पाणी प्या आणि चला बापा निघा लवकर लवकर. घ्यावं प्या पटापटा पाणी प्या बरं. अजून शांताराम भाऊ कल्ला करून बापा तिकडे जोऱ्या जोऱ्यानं आल्यास नाही आल्यास नाही करून ते पा तिकडल्या बाया लागल्या म्हणते पातीवर. ह्या बाया मस्त आहे कडा, खाली मान टाकून मस्त काम करून राहिल्या, मस्त कापूस वेचून राहिल्या. आणि ह्या ह्या आपल्या गावातल्या ह्या कोको कोको बाजार करते, नीरा कोंबडे सारखा बाजार भरते यायचा, नीरा कल्ला नीरा कल्ला करते. हा शेंगा तोडतो आम्ही, हे करतो आम्ही, ते करतो आम्ही, पाणी पितो जेवतो. ह्या पाय बरं आले तेव्हापासून एक शेंग नाही तोडली का पाणी नाही मागत का जेवायला नाही मागत. हं किती चांगल्या बाया ह्या. पुढच्या वेळेस ना मला असं वाटतं ह्याच बाया सांगावं आता. रंजू का हो आपल्याला तर काय म्हणते शेंगा तोडू देतो म्हणे शांताबाई, तर तोडू नाही दिल्या होती ना. हा डायरेक्ट इकडेच आणलं आपल्याला कापसात, तर इकडे तर आता एक शेंग नाहीये. काय माहित बापा आता जायच्या वेळेस म्हणून तर काय माहित, पण कायची म्हणते कापूसच व्हायचा राहीन आणि मग म्हणून काय हे शेंगा तोडून घ्या म्हणून. याचा व कापूस याचा लवकर लवकर शेंगा तोडायचा आहे ना तुम्हाला, मग कापूस करा पटपट आणि मग शेंगा तोडायला जा, म्हणजे मग टाइमच टाइम राहते तुमच्या, जर घैनी घैनी करत कोणी गडबड नाही करत, मग तुमच्या मनात आल्या तेवढ्या शेंगा तोडून घ्यायचा दोघी जणी.
मी तोडू काय गड्या जराशा शेंगा, पटापट आपली पात पुरून घेतो. तिकडे शेवटीवर आहे शेंगा, आणि जातो ना पटापट शेंगा तोडून घेतो. म्हणजे कसं शेंगा भेटून जाते. जराशा पोरीच्या घरी पाठवून देईन म्हटलं. आता तिले कुठच्या भेटे, शे- शहरात कायच्या शेंगा न मेंगा भेटते, तिले पाठवून देतो जराशा शेंगा. मग निर्मलाबाई कुठं चालली एवढ्या घाई घाई, बातच पुरून राहिली पात तर. नाही व शांताबाई, पुरली नाही पाहिजे का पात? तुझ्या कापूस झाला नाही पाहिजे का बापा लवकर? हो म्या म्हटलं शेंगा तोडायलाच चालली काय, हम्म, तुला लागते काय शेंगा? पण त्या काल तर तोडल्या व, आता कायच्या लागन तुला शेंगा? हम्म, काय म्हणू आता इले, का मला अजून शेंगा पाहिजे? काल तर तोडल्या मी, त्या घरच्यासाठी झाल्या, पोरीला पाठवल्या, आता जराशा लागन नाही का अजून त्याच्यात? इतकुशा याच्यात काय होते? शांताबाई यायच्या बरोबर जराशा मला तोड देशील का व? जराशा मूठ दोन मुठा टाक पाठवून दे म्हटलं पोट्टीच्या इथं. कसंही आपल्या तिलाही भेटते, नाही तर शहरात काही शेंगा भेटत नाही. तोडून घेजो, तोडायला काही मनाई आहे काय? काल कोण नाही तोडल्या, जराशा जास्त तोडती. बातच तर झाक पडली व शांताबाई, उशिरा पाशिरा आलो होती कोणतं. नाही म्हणशील तर नाही तोडत बापा. तोडून घेजो व, तोडून घेजो, काय आहे शेंगा शेंगा पाठवून देजो. सांगजो शांता काकूच्या वावरातल्या म्हणा. रंजू ते पाय निर्मलाबाई कालही शेंगा नेल्या, तरी म्हटलं आजही पाय कशी समोर समोर पात घेऊन चालली, शेंगा भेटल्या पाहिजे म्हणून. चाल ना तूही पटपट. येतो ना व, मला कणी उरकतच नाही बिचारे कापूस. तुझ्यापेक्षा तर ते परमिलाची पोरगी पुरली, ते पाय बरं तिच्या बरोबरीत कापूस वेचून राहिली ना. कोणाला उरकते ना कोणाला नाही उरकत व, सगळे काही सारखेच असते काय? शांताबाई हे गाठोडं भरलं कापसाचं, सांगून दे ना शांताराम भाऊले, नेऊन टाकन तिकडे खोपडीत. हो हो मी वाटच पाहून राहिली त्याची, येईन तर घेऊन जाईन म्हटलं हे उचलून.
भरलं काय गाठोडं? घेऊन जाऊ काय मग आता हे उचलून?
हो घेऊन जा ना आता हे खोपडीत तेवढं नेऊन ठेवून द्या, मग नेता येते जाता जाता घरी.
पण आता हे जायच्या वेळेस न्यायचं कसं घरी मग आता?
बंडी कायसाठी आहे तुमची? बंडीत टाकून घेऊन जा जा ना.
हो तसंच करा लागन, नाही तर मग अं, कापूस जर व्हायचा राहिला तर राहू द्या लागन मग दोन तीन दिवस इथं खोपडीत ठेवून.
नाही बापा, वावरात नका ठेवू कापूस, चोरून गिरून नेला म्हणजे चोर सुट्टे एक तर कापसाच्या टाइमाले.
ठीक आहे मग घेऊन जाऊ संध्याकाळी घरी.
अशी मजा येते मग वावरात कापूस वेचायची. या मग तुम्ही पण आमच्या वावरात कापूस वेचायला या, शेंगाई खायला या. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा.